सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधले कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि चला तर जाऊन जाऊन घ्या. पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे. पहिली बाजार समिती कोपरगाव. लाल कांदा आवक होती सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे चाळीस रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मनमाड. लाल कांदा आवक होती सहा हजार क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार एकशे नऊ रुपये. बाजार समिती आहे आपल्या त्याले सिन्नर नारायणगाव. लाल कांदा आवक होती तीनशे छप्पन क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती तीन हजार तीनशे पस्तीस क्विंटल, किमान दर मिळाला आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार एकशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती एकवीस हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार तीनशे एकवीस रुपये. बाजार समिती आहे येवला. लाल कांदा आवक होती पंधरा हजार क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती पंचेचाळीस हजार आठशे सहासष्ट क्विंटल, किमान दर मिळाला दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव चिंचवड. आवक होती एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक होती पाचशे एकवीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. छत्रपती संभाजीनगर.